जीव माझा गुंतला फेम मल्हार Antara झाले खऱ्या आयुष्यात हमसफर. जीव माझा गुंतला फेम योगिता चव्हाण आणि सौरभ चौगुले यांचा पार पडला विवाह सोहळा. कलर्स मराठी वाहिनीवरील दोन हजार एकवीसमध्ये जीव माझा गुंतला ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. जवळपास दोन वर्ष या मालिकेने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. यामध्ये योगिता चव्हाण आणि सौरभ चौगुले यांनी प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. जीव माझा गुंतलामध्ये योगिताने Antara तर सौरभने मल्हारचं पात्र साकारलं होतं. घराघरात Antara मल्हारची जोडी आणि नायिकेची हमसफर रिक्षा लोकप्रिय झाली होती. छोट्या पडद्यावरील Antara मल्हारची ही लाडकी जोडी खऱ्या आयुष्यात एकत्र आली आहे. योगिता चव्हाण आणि सौरभ चौगुले यांचा विवाह सोहळा तीन मार्चला थाटामाटात पार पडला. लग्नाचा फोटो शेअर करत अभिनेत्रीने चाहत्यांना सुखद धक्का दिला. योगिताने या फोटोला तीन मार्च दोन हजार चोवीस आयुष्यभराचा हमसफर असं कॅप्शन दिलं आहे. या फोटोमध्ये सौरभ योगिताला मंगळसूत्र घालत असल्याचं पाहायला मिळतंय. लग्न सोहळ्यात योगिताने लाल रंगाची साडी, हिरवा चुडा, दागिने असा पारंपरिक लुक केला होता. तर सौरभने पांढऱ्या रंगाचा सदरा परिधान करत वेल्वेटची हिरवी शाल घेतली होती. दोघांचाही रॉयल लुक चाहत्यांच्या पसंतीस उतरला. सौरभने योगितासाठी उखाणा घेतला, त्यात तो म्हणतो, आयुष्यभर तुला सांभाळण्याचा वसा मी घेतला, योगिताचं नाव घेतो, तिच्यात जीव माझा गुंतला. पुढे जेवताना योगिता सौरभसाठी उखाणा घेते की जागोजागी होईल मला याचाच भास, सौरभचं नाव घेते भरवून भाताचा घास. सौरभने योगितासाठी घेतलेला उखाणा तिला चांगलाच आवडलेला दिसतोय. दरम्यान मराठी कलाविश्वात सध्या लगीनघाई सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. अशातच योगिता सौरभच्या लग्न सोहळ्याचे फोटो आल्याने त्यांच्या चाहत्यांनी आनंद व्यक्त केला. समृद्धी केळकर, कश्मीरा कुलकर्णी, संग्राम समेळ, प्राप्ती रेडकर यांच्यासह अनेक कलाकारांनी या जोडप्यावर शुभेच्छांचा वर्षाव केलेला आहे. अभिनेत्री योगिता चव्हाण हिचा जन्म सत्तावीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी मुंबईमध्ये झाला. तिचं शालेय शिक्षण एस बी एम पडवळ विद्यालय इंग्लिश मीडियम स्कूल ठाणेमधून पूर्ण झालं आहे. तर तिने बी कॉमचं शिक्षण एस के सोमय्या कॉलेजमधून पूर्ण केलं आहे. योगिताच्या वडिलांचं नाव दत्तात्रय खंडू चव्हाण असून आईचं नाव विद्यादेवी आहे. योगिताला एक मोठा भाऊ आहे. योगिताने अभिनय क्षेत्रात येण्याआधी मॉडेलिंग केलं आहे. त्याचसोबत दोन हजार सोळामध्ये श्रावण क्वीनचं विजेतेपद तिने पटकावलं होतं. जाडूबाई जोरात, बाप माणूस, नवरी मिळे नवऱ्याला यासारख्या मराठी मालिकांमध्ये तिने महत्त्वाच्या भूमिका साकारल्या. तर भाकरवाडीसारख्या हिंदी मालिकेत तिने काम केलेलं आहे. दोन हजार अठरा सालच्या गावठी या मराठी चित्रपटातून अभिनय क्षेत्रात तिने पदार्पण केलं. त्यामध्ये तिने गौरीची भूमिका साकारली होती. नंतर तिने शिवा एक युवा योद्धा आणि राडा या चित्रपटांमध्ये मुख्य भूमिका साकारल्या. योगिताने जाऊबाई जोरातमधून मराठी टेलिव्हिजनमध्ये पदार्पण केलं होतं, ज्यामध्ये तिने गार्गीची भूमिका साकारली होती. त्यानंतर ती नवरी मिळे नवऱ्याला यामध्ये सरिताच्या भूमिकेत दिसली. तिची लोकप्रियता जीव माझा गुंतला या मालिकेने वाढली, ज्यामध्ये तिने अंतराची भूमिका साकारली होती. Popular daughter law Colors Marathi award दोन हजार तेवीसचा तिला मिळालेला आहे. योगिताला नृत्य करणे, बागकाम करणे आणि चित्रपट पाहणे हा छंद आहे. तिने कॉलेजमध्ये असताना मराठी बाणा हे नाटक केलं होतं.
सुरुवातीला मालिकांमध्ये छोटे मोठे रोल करणारा सौरभ नायक म्हणून प्रेक्षकांच्या समोर आला. इच्छा तिथे मार्ग असं आपण नेहमीच म्हणतो, पण काहींनीच ते प्रत्यक्षात उतरवण्यात यश मिळवलं आहे. तुम्ही डॉक्टर किंवा इंजिनियर झालात तरी तुम्हाला तुमच्या आतला कलाकार गप्प बसू देत नाही. आपली आवड, कला जोपासायला प्रत्येकजण मार्ग शोधतो. असाच एक कलाकार म्हणजे अभिनेता सौरभ चौगुले. मराठी रंगभूमीशी आपली नाळ जुळवत कलर्स मराठी वाहिनीवरील जीव माझा गुंतला या मालिकेतून तो मराठी माणसाच्या घराघरात पोहोचला. घरी कोणतीही अभिनयाची परंपरा नसताना सौरभचा आजवरचा प्रवास महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात राहणाऱ्या आणि अभिनयासाठी स्ट्रगल करणाऱ्या तरुणांना प्रेरणादायी असाच आहे. आपण जिद्दीने काम करत राहायचं, कधी ना कधी यश मिळतं असं सौरभ आपल्या प्रवासाबद्दल बोलताना आवर्जून सांगतो. सौरभचा प्रवास सोपा नव्हता. जवळपास पाचशे ऑडिशन्स त्याने आतापर्यंत दिल्या. इंजिनियर असणाऱ्या सौरभने दोन हजार सातपासून डोंबिवलीच्या अखिल भारतीय नाट्य परिषद सुयश नाट्य संस्थांमार्फत त्याने नाटकात काम करायला सुरुवात केली. बारा तेरा वर्ष सौरभ थिएटरमध्ये काम करत होता. अखेर सौरभने इंजिनिअरिंगचा जॉब सोडून पूर्ण वेळ अभिनय क्षेत्रात काम करण्याचा निर्णय घेतला. सुरुवातीला छोटी छोटी कामं करत सौरभने मालिकेचा नायक म्हणून प्रेक्षकांच्या समोर आला. अभिनयाबरोबरच कॅमेरा आणि फोटोग्राफीची त्याला भयंकर आवड आहे. त्याने रहेजामधून फिल्म मेकिंगचा कोर्स केला. त्यानंतर अनेक शॉर्ट फिल्म्स आणि वेबसिरीजसाठी सिनेमॅटोग्राफर म्हणून काम पाहिलं. पण काही वेळा आर्थिक अडचणींना त्याला सामोरं जावं लागलं. यासाठी त्याने अनेक ठिकाणी नोकरी देखील केली. पण अभिनयात जीव अडकल्यामुळे सौरभने नोकरी सोडून अभिनय क्षेत्रात करिअर करण्याचा निर्णय घेतला. एकतीस मार्च हा दिवस मी कधी विसरू शकत नाही असं तो सांगतो. माझे बाबा त्या दिवशी रिटायर होणार होते. बाबांच्या ऑफिसला आम्ही सगळे गेलो. त्यावेळी माझ्या हातात या मालिकेची स्क्रिप्ट आली आणि मला चॅनलने ऑडिशन शूट करून पाठवायला सांगितलं. बाबांच्या रिटायरमेंटसाठी सगळे जमले होते. अशातच मी ऑडिशन शूट कुठे करणार असा प्रश्न माझ्यासमोर उभा होता. अखेर मी बाबांच्या केबिनमध्ये ऑडिशन शूट करण्याचा निर्णय घेतला. एकीकडे त्यांचा सेंड ऑफ सुरू होता तर दुसरीकडे मी ऑडिशन शूट करत होतो. जवळपास एक तास माझा त्यात गेला. एक मन म्हणत होतं बाबांचं सेंड ऑफ अटेंड करूयात, तर दुसरं मन ऑडिशन शूट करायला भाग पाडत होतं. अशा परिस्थितीत केलेलं ऑडिशन चॅनलला आवडलं. काही चेंजेस करून मला त्यांनी पुन्हा ऑडिशन शूट करून पाठवायला सांगितलं. मला आणखी एका मिळालेल्या संधीमुळे मी प्रचंड खुश होतो आणि मला या मालिकेत प्रमुख भूमिका करण्याची संधी मिळाली. रस्त्यावरच्या जखमी कुत्र्यांना इंजेक्शन देणं, त्यांची काळजी घेणं, इथून प्राणीमित्र व्हायला सुरुवात झाली. त्यानंतर मी वाईल्ड लाईफ रेस्क्यू करायला लागलो. मी माझ्या आयुष्यात पहिला रेस्क्यू केलेला पक्षी म्हणजे घुबड. त्यानंतर मी अक्षरशः पक्ष्यांच्या प्रेमात पडलो. त्यानंतर मी हळूहळू साप पकडायला शिकलो. गेली अकरा वर्ष मी हे काम करत आहे. मला या कामातून खूप समाधान मिळतं. एखाद्या पक्षाला माझ्यामुळे जीवनदान मिळालं तर तो दिवस माझ्या आयुष्यातील खूप खास असतो. योगिता आणि सौरभला पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.